आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. संच मान्यता ही शालेय शिक्षण विभागाच्या दृष्टीनं एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. या माध्यमातून आपापल्या शाळेतील रिक्त आणि अतिरिक्त संख्या ही निश्चित होत असते. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण संच मान्यतेच्या अनुषंगाने नेमकं हे पत्र काय दिशानिर्देश देत आहे ते जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच आपल्या यथायोग्य सूचनांचं स्वागतही नक्कीच होणार आहे. आजच्या या संच मान्यतेच्या विषयाच्या अनुषंगाने आता आपण जाणून घेऊया. विषय आहे संच मान्यता दुरुस्तीबाबत आणि संदर्भ अत्यंत महत्त्वाचा आहे. माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे VC मधील निर्देश, अर्थात हे एका विभागाचं जरी पत्र असलं तरीही संदर्भ मात्र माननीय शिक्षण संचालक यांच्या VCच्या अनुषंगाने आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते पहा. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये कळविण्यात येते की अमरावती विभागातील प्राथमिक व माध्यमिक शाळांचे प्रलंबित असलेल्या संच मान्यता दुरुस्ती करणे, उदाहरणार्थ शाळांचे माध्यम बदल, वर्गवाढ, कॅटेगरी चेंज, व्यवस्थापन बदल, विना अनुदानितवरून अंशतः अनुदानित इत्यादी आपल्या स्तरावरून बदल बाबत, तसेच स्टुडंट पोर्टलमधील विद्यार्थ्यांचे माध्यम बदल झाले असल्यास संबंधित शाळेचे मान्यता प्राप्त माध्यम उल्लेख असलेले सोबत आणावे. खालीलप्रमाणे शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये 2 दिवसीय शिबिरांचं आयोजन करण्यात येत आहे. जिल्हा आहे अमरावती, अकोला आणि वाशिम. दिनांक आहे 2/1/2025, वेळ 11 वाजता. आणि बुलढाणा आणि यवतमाळसाठी दिनांक आहे 3/1/2025, वेळ आहे सकाळी 11 वाजता आणि स्थळ आहे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, टोपेनगर, अमरावती. उपरोक्तप्रमाणे सदर शिबिरासाठी आपल्या जिल्ह्यातील संच मान्यतेचे ऑनलाईन काम करण्यासाठी आपले कार्यालयातील संच मान्यतेचे कामकाज पाहणारे कर्मचारी तसेच प्रोग्रॅमरसह आवश्यकता कागदपत्रांसह उपस्थित राहणे बाबत आदेशित करण्यात यावे. या ठिकाणी टीप दिलेली आहे. माननीय शिक्षण संचालनालय स्तरावरील संच मान्यता दुरुस्तीबाबत विहित प्रपत्रामध्ये माहिती भरून संचालनालयास सादर करण्याकरिता स्वतंत्ररित्या सादर करण्यात यावी, असं माननीय शिक्षण उपनिरीक्षक कार्यालय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आणि तशा प्रकारची प्रतिलिपी माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना माहितीस्तव सविनय सादर केलेली आहे. हे पत्र आहे शिक्षण उपसंचालक कार्यालय अमरावती विभाग अमरावती यांचं 1 जानेवारी 2025. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा यांना पाठविण्यात आलेलं आहे. संच मान्यता दुरुस्तीच्या अनुषंगाने हे अमरावती विभागाचं अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे आणि या पत्राचा संदर्भ हा माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या VC मधील निर्देशाच्या संदर्भातला आहे. सदर हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.